सध्या असं चालू आहे आपल्या ह्याच्यात, माहित आहे का? अरे अंशुमन, कोण्या वर्गात गेला तू आता?
हा ताता. थावीत दिलो ताता.
सहाव्या वर्गात? एवढा कमी वयात तुला एवढी मोठी दाढी कसं काय आली रे?
तुम्हाला नव्हती म्हणून दळाली ता.
बरं जाऊ दे. येतो, चला येतो.
या.
अरे, कुठं तरी नाश्ता करून जा ना.
अहो, येतो, जाऊ द्या ना आता का.
आता नाश्ता करून जाय का?
अहो, नेमकाच केला नाश्ता.
अहो, बाबा दाते म्हणून आता हे ताता थादोडे आहे आपल्या घरी थायला जिथे यांच्या नाडा बांधायला लागतात कचकन.
असं बोलत असते का बे? अरे.
बरं जाऊ दे. कविता गिविता येते का तुला?
हा.
कविता तर येत नसेल, नाचून दाखव.
तुमच्या घरी बाप भाऊ नाही का नाता लावायले मला? तुमच्या पोलाला म्हणा नाता म्हणून.
अहो, कसं हो तुमचं पोरगा तुमच्यासारखंच निघलं, तुमच्यावरच गेला बरोबर.
मी माझ्या बाबावर दिलं, तुमचं पोरग थेरायच्या दिला तर मला माहित नाही.
होय, बरोबर आहे. हो तिकडे.
काय शिकवण. भिंत काऊन चाटायला बे, जेवला नाही का?
माझ्या नाव तर तुम्ही थाल्लं ना, माझ्या आई.